आपल्या कदम साहेबांचं ऑपरेशन चालू आहे विनायक हॉस्पिटलमध्ये. ऑपरेशन एकदम छान चालू आहे. तुमच्याशी सगळ्यांशी बोलतील ते,
हो, हलू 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 नका, हलू नका,
त्यांचं बोलणं करून देतो आणि गुप्ते सर पण तुम्हाला ऑपरेशन बद्दल माहिती देतील.
न हलता बोलायचं आहे. न हल.
बोला ना.
तुम्ही सांगा ना कसं आहे, तुम्ही सांगा कशी असते.
भारी भारी व्यवस्थित ऑपरेशन झालं आहे. आवाज येतो का? हां. काय काळजी नका करू. हां हां. अजून काय बोलायचं आहे का?
तुम्ही बोला.
कोण गोळा केले तेवढे जण? हा, चालू आहे चालू आहे, एकदम भारी. हा, आता चालायचं आहे लगेच. हां.
हॅलो, त्यांना फक्त ऑपरेशन पुरती भूल दिलेली आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे. ऑपरेशन छान चालू आहे. ऑपरेशन नंतर बाहेर आणल्यानंतर त्यांना आपण इतर पेशंट सारखं छान चालवणार आहोत आज चालत. आणि ऑपरेशन बद्दल, ऑपरेशन कसं चालू आहे डॉक्टर गुप्ते सर माहिती देतील, त्यांच्याशी पण बोला तुम्ही. एक मिनिट चालू ठेवा आपण.
नमस्कार, मी डॉक्टर गुप्ते. ऑपरेशन छान चालू आहे. ऑपरेशनचं जे महत्वाचा टप्पा होता ते आता संपलेला आहे. ओके, दाब सगळा व्यवस्थित काढण्यात आलेला आहे शिरावरती. ओके, आता थोड्या वेळाने आपण हा थोड्या वेळाने बंद करू, पट्टी करून बाहेर काढू आपण. पेशंट शुद्धीवर आहेत. स्पेशल प्रकारची भूल दिली आहे, मणक्याला मणक्याची भूल दिली आहे, संपूर्ण भूल दिली नाही, त्याच्यामुळे जीवाला धोका वोका काही होत नाही आपल्या ऑपरेशनमध्ये. आणि पेशंट तुम्ही आता संवाद केलेला आहे. हे भारताचा काय जगातलं एकमेव हॉस्पिटल आहे की पेशंट अजूनही ऑपरेशन चालू आहे मणक्यांचा आणि पेशंट नातेवाईकांसोबत संवाद करताय, त्यांना करून नातेवाईकांना पण धीर वाटते आणि पेशंट पण खूप फ्रेश होतो. हे तुमच्या समाधानासाठी जास्त करून फोन कॉल, व्हिडिओ कॉल. लोकांना काय भीती असते मणक्यांचा हा का मोठा ऑपरेशन असेल, जीवाला धोका बिका झाला नाही ना, पेशंट कोमामध्ये बेशुद्ध झाला नाही ना. तर तुम्ही आता पेशंट बरोबर बोललेले आहेत, ज्यांना करून तुम्हाला कॉन्फिडन्स आलाय की पेशंटला काय धोका बिका नाही झालेला आहे. ओके, बाकी झाल्यानंतर बोलू आपण आता. हा, थोडा मी बिझी आहे, बोलतो थोड्या वेळाने नंतर. हो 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 बोलू थोड्या वेळाने, हा नंतर. Okay okay okay.
भाऊजी त्यांना बाहेर आणल्यानंतर आपण आहे ना इतर पेशंट सारखं एक तासाभरात चालू आहे एकदम ओके मध्ये. हां, thank you.
असं कुठे गेले? हा,
आता आपल्याला चालून दाखवतील कदम साहेब, चालून दाखवा मला.
धन्यवाद.
चल की.